नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर अकरा शून्य अकरा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ह्या रेल्वे स्टेशनपासून ते धुळे ह्या रेल्वे स्टेशनपर्यंत धावणाऱ्या आणि गाडी नंबर अकरा शून्य बारा धुळे रेल्वे स्टेशनपासून ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ह्या रेल्वे स्टेशनपर्यंत धावणाऱ्या एक्सप्रेसचे वेळापत्रक आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हा व्हिडिओ मी बुधवार दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तयार केलेला आहे. मित्रांनो, आता आपण पहिल्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर अकरा शून्य अकरा धुळे एक्सप्रेस ही रेल्वे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या रेल्वे स्टेशनहून दुपारी बारा वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि धुळे ह्या रेल्वे स्टेशनवर रात्री आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण आठ तास आणि पंचावन्न मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. एकूण चौदा रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि तीनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. ह्या गाडीला टू एस आणि सी सी ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे सी एस एम टी आणि धुळे ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे डी एच आय. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. ही रेल्वे सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या रेल्वे स्टेशनहून दुपारी बारा वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मुंबई दादर सेंट्रल ह्या रेल्वे स्टेशनवर दुपारी बारा वाजून दहा मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं थांबून पुन्हा बारा वाजून बारा मिनिटांनी दुपारी येथून ही रेल्वे निघते आणि बारा वाजून पस्तीस मिनिटांनी दुपारी ठाणे ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं थांबून पुन्हा बारा वाजून सदोतीस मिनिटांनी दुपारी येथून निघते आणि दुपारी बारा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी कल्याण ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर ही गाडी दोन मिनिटं थांबते आणि दुपारी एक वाजता तेथून निघते.
तीन वाजून दहा मिनिटांनी दुपारी इगतपुरी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर पाच मिनिटं थांबते आणि तीन वाजून पंधरा मिनिटांनी दुपारी पुन्हा निघते. तीन वाजून पन्नास मिनिटांनी दुपारी ही रेल्वे नाशिक रोड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं थांबते आणि तीन वाजून बावन्न मिनिटांनी दुपारी पुन्हा तेथून निघते. चार वाजून आठ मिनिटांनी दुपारी निफाड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं थांबते आणि चार वाजून दहा मिनिटांनी दुपारी पुन्हा तेथून निघते. नंतर चार वाजून एकोणावीस मिनिटांनी दुपारी ही रेल्वे लासलगाव ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे एक मिनिटं थांबून पुन्हा चार वाजून वीस मिनिटांनी दुपारी पुन्हा तेथून निघते आणि पाच वाजून पाच मिनिटांनी दुपारी मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर पाच मिनिटं थांबून पाच वाजून दहा मिनिटांनी दुपारी पुन्हा ह्या रेल्वे स्टेशनहून निघते आणि पाच वाजून सव्वीस मिनिटांनी दुपारी नांदगाव ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं थांबून पुन्हा पाच वाजून अठ्ठावीस मिनिटांनी दुपारी पुन्हा तेथून निघून सात वाजून दहा मिनिटांनी संध्याकाळी चाळीसगाव जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर तीन मिनिटं थांबते आणि सात वाजून तेरा मिनिटांनी संध्याकाळी पुन्हा तेथून निघते. सात वाजून तीस मिनिटांनी संध्याकाळी जामदा ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. येथे आल्यानंतर एक मिनिटं थांबते आणि संध्याकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी पुन्हा आपल्या प्रवासाला निघते. आठ वाजून सहा मिनिटांनी रात्री शिरूर ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनिटं थांबून पुन्हा आठ वाजून सात मिनिटांनी रात्री ही रेल्वे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते आणि धुळे ह्या रेल्वे स्टेशनवर आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी रात्री पोहोचते. तेव्हा एकूण तीनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो, त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आता आपण दुसऱ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर अकरा शून्य बारा Mumbai C S M T express ही रेल्वे धुळे ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या रेल्वे स्टेशनवर दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचते.
हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण सात तास आणि पंचेचाळीस मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. एकूण चौदा रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि तीनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचा प्रवास पूर्ण करते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. या गाडीला टू एस आणि सी सी या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. धुळे या रेल्वे स्टेशनचा कोड आहे डी एच आय आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या रेल्वे स्टेशनचा कोड आहे सी एस एम टी. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम धुळे या रेल्वे स्टेशनहून सकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि सहा वाजून चोपन्न मिनिटांनी सकाळी शिरूर या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनिटं थांबते आणि पुन्हा सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. सात वाजून चौदा मिनिटांनी सकाळी जामदा या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनिटं थांबते आणि पुन्हा सात वाजून पंधरा मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. सात वाजून तीस मिनिटांनी सकाळी ही रेल्वे चाळीसगाव जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर तीन मिनिटं थांबते आणि सात वाजून तेहतीस मिनिटांनी सकाळी पुन्हा तेथून निघते. सात वाजून एकोणसाठ मिनिटांनी सकाळी नांदगाव या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर ही गाडी दोन मिनिटं थांबते आणि आठ वाजून एक मिनिटांनी सकाळी पुन्हा तेथून निघते आणि मनमाड जंक्शन या रेल्वे स्टेशनवर सकाळी आठ वाजून पस्तीस मिनिटांनी पोहोचते. येथे आल्यानंतर पाच मिनिटं थांबून आठ वाजून चाळीस मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते व आठ वाजून एकोणसाठ मिनिटांनी सकाळी लासलगाव ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर ही रेल्वे एक मिनिटं थांबते आणि नऊ वाजता सकाळी तेथून आपल्या पुढच्या प्रवासाला निघते व निफाड ह्या रेल्वे स्टेशनवर नऊ वाजून दहा मिनिटांनी सकाळी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं थांबून पुन्हा नऊ वाजून बारा मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढील प्रवासाला निघून नऊ वाजून एकतीस मिनिटांनी सकाळी नाशिक रोड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर दोन मिनिटं थांबते आणि नऊ वाजून तेहतीस मिनिटांनी सकाळी पुन्हा तेथून निघते. दहा वाजून तीस मिनिटांनी सकाळी ही रेल्वे इगतपुरी या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर पाच मिनिटं थांबते आणि दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सकाळी पुन्हा तेथून आपल्या पुढच्या प्रवासाला निघते व बारा वाजून वीस मिनिटांनी दुपारी कल्याण या रेल्वे स्टेशनवर पोहोचते.
या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं थांबते आणि बारा वाजून बावीस मिनिटांनी दुपारी पुन्हा तेथून निघून बारा वाजून सदोतीस मिनिटांनी दुपारी ठाणे ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर दोन मिनटं थांबते आणि बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी दुपारी तेथून निघते आणि एक वाजून बारा मिनिटांनी दुपारी मुंबई दादर सेंट्रल ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे तीन मिनटं थांबते आणि एक वाजून पंधरा मिनिटांनी दुपारी पुन्हा तेथून निघते व दोन वाजून पंधरा मिनिटांनी दुपारी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण तीनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.